Good morning. गुरं चाललेत रानात रोजच्या प्रमाणे आणि Leo वाट बघतोय. आमच्याकडे बघा किती आभाळ आले आज आणि आमच्या जास्वंदीला किती फुलं आलेत. खूप खूप खूप. अजून पलीकडं पण आहेत खूप. आणि Leo रानात गेलाय. गाडी आली कोणाची तरी, तिकडं चालली वाटतं. चला.
दादा शेंगा घेऊ का नको घेऊ?
गप गप. आमच्याकडे बघा किती डेंजर आभाळ आलंय. पाऊस यायचा, आई लय वारा सुटलाय बेकार. Leo स्टिक खातोय. काय येते मी तिकडं. चल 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 चला चला, बसा, बस खाली, बस बस. माझी वाट बघतोस. हे बघा आमच्या कुंड्यांमध्ये किती छान छान फुलं आलेत.
तिकडे पण आलेत. चिनी गुलाब, पिंक, हे बघा किती छान वाटतेत. वाव वाव, मस्तच मस्तच मस्तच. पाकळीला जास्त वारा लागतोय काही ना. वाव, झोपून स्टिक खायचं काम चाललंय. Pink, wow wow wow, pink. ह्या आमच्या चिमण्या, Red, yellow, dark red, blue, green आणि पिंकी, पिंकी पॉंकी, जास्वंदी, मस्त मस्त सदाफुली. आणि हा आमचा लिओ खातोय स्टिक. सावकाश खा, जीप चावशील. Good evening. आमच्याकडे बघा खूप पाऊस यायला लागलाय आता. काय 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 खेळायचंय? थंडी वाजती लिओ. चिक चिक चिक, दे इकडं डंबेल, चल. चिक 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 चिक. हे हे दे दे, लोतू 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 लोतू. देत नाही घे म्हणतोय. बस चल तिकडं, पाऊस येतोय लय. बसा बसा खाली बसा. कसं वाजतंय खेळणं तुझं? डिग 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 डिग. सगळे खेळणं पाडून दिलेत खाली. घेऊ घेऊ घेऊ. अरे इंद्र इंद्रधनुष्य पडलंय आमच्याकडं. व्हिडिओ तेवढं दिसत नाही बरं का इथं.
Wow Leo, तिकडे कलर बघ किती छान छान झाले आहेत. पोरा हातात डिस्प्ले बसून आणलाय, मोबाईल पाडशील माझा. काय प्रकार चाललाय हा ढगांचा? Wow wow wow, faint झालं इंद्रधनुष्य, फेंट. Leoच्या अंगणातून दिसतंय इंद्रधनुष्य. तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा आणि जांभळा. वरती वरती डार्क व्हायला लागले वाटतं आता. आता वरती दिसायला लागलं इंद्रधनुष्य. खालचा पार्ट गेला, आता वरती दिसायला लागलं. एवढंच, पलीकडं नाही दिसत. आता अजून पुढं गेलो, पुढचं पुढचं दिसतंय, मागचं लगेच जातंय. इकडं नाही दिसत आहे, पण फेंट दिसतंय. Wow wow, what a catch, good boy, good boy. रात्री आमची कॅच कॅच प्रॅक्टिस चालती नाही का Leo? खेळायचं परत? आहा आहा, काय Leo, कुणाला भुंकतोस? रात्रीचा कडक पहारा चालू झाला बरं का आता. चलो bye, good night. Good night म्हणतोस?